नमस्कार मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण भारतातील पाच सर्वात स्वस्त आणि उत्कृष्ट इलेक्ट्रिक बाईक्सबद्दल माहिती घेणार आहोत. जर तुम्ही पर्यावरणपूरक आणि किफायतशीर वाहनांच्या शोधात असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे. चला तर मग सुरुवात करूया. नंबर एक, डिटल इझी प्लस. आपल्या यादीतील पहिली बाईक आहे डिटल इझी प्लस. ही बाईक केवळ एकोणचाळीस हजार नऊशे नव्याण्णवमध्ये उपलब्ध आहे. ही बाईक पंचवीस किमी प्रति तास वेगाने धावू शकते आणि तिची बॅटरी पूर्ण चार्ज होण्यासाठी चार ते पाच तास लागतात. एकदा पूर्ण चार्ज केल्यावर ही बाईक साठ किमीपर्यंत रेंज देते. तिचे वजन फक्त एकशे सत्तर किलोग्रॅम आहे, ज्यामुळे ती शहरातील दैनंदिन वापरासाठी उत्तम पर्याय आहे. नंबर दोन, ओकिनावा आर थर्टी. पुढील आहे ओकिनावा आर थर्टी, ज्याची किंमत एकसष्ट हजार नऊशे अठ्ठ्याण्णव रुपीज आहे. ही बाईक पंचवीस किमी प्रति तास वेगाने धावते आणि तिची बॅटरी पूर्ण चार्ज होण्यासाठी चार ते पाच तास लागतात. एकदा पूर्ण चार्ज केल्यावर ही बाईक साठ किमीपर्यंत रेंज देते. तिचे हलके वजन आणि कॉम्पॅक्ट डिझाईनमुळे ती शहरातील ट्रॅफिकमध्ये सोयीस्कर आहे. नंबर तीन, हीरो इलेक्ट्रिक एट्रिया एल एक्स. तिसरी बाईक आहे हीरो इलेक्ट्रिक एट्रिया एल एक्स, ज्याची किंमत सत्याहत्तर हजार सहाशे नव्वद रुपये आहे. ही बाईक पंचवीस किमी प्रति तास वेगाने धावते आणि तिची बॅटरी पूर्ण चार्ज होण्यासाठी चार ते पाच तास लागतात. एकदा पूर्ण चार्ज केल्यावर ही बाईक पंच्याऐंशी किमीपर्यंत रेंज देते. तिचे स्टायलिश डिझाईन आणि आरामदायी रायडिंग अनुभवामुळे ही युवकांमध्ये लोकप्रिय आहे. नंबर चार, आयवुमी झीट एक्स झेड ई. चौथी बाईक आहे आयवुमी झीट एक्स झेड ई, ज्याची किंमत एकोणऐंशी हजार नऊशे नव्याण्णव आहे. ही बाईक पंचवीस किमी प्रति तास वेगाने धावते आणि तिची बॅटरी पूर्ण चार्ज होण्यासाठी चार ते पाच तास लागतात. एकदा पूर्ण चार्ज केल्यावर ही बाईक एकशे सत्तर किमीपर्यंत रेंज देते. तिच्या आधुनिक फीचर्स आणि लांब रेंजमुळे ती आपल्या लांब पल्ल्याच्या प्रवासासाठी उपयुक्त आहे. नंबर पाच, ओला एस वन एक्स. शेवटची पण महत्त्वाची बाईक आहे ओला एस वन एक्स, ज्याची किंमत एकोणसत्तर हजार नऊशे नव्याण्णव इतकी आहे. ही बाईक पंचवीस किमी प्रति तास वेगाने धावते आणि तिची बॅटरी पूर्ण चार्ज होण्यासाठी चार ते पाच तास लागतात. टू के डब्ल्यू एच बॅटरीसह ही बाईक पंच्याण्णव किमीपर्यंत रेंज देते, तर थ्री के डब्ल्यू एच बॅटरीसह ती एकशे त्रेचाळीस किमीपर्यंतची रेंज देते. तिचे आकर्षक डिझाईन आणि प्रगत तंत्रज्ञानामुळे ती तरुण रायडर्समध्ये लोकप्रिय आहे. तर मित्रांनो, या होत्या भारतातील पाच सर्वात स्वस्त आणि उत्कृष्ट इलेक्ट्रिक बाइक्स. तुमच्या गरजेनुसार आणि बजेटनुसार योग्य पर्याय निवडा आणि पर्यावरणपूरक प्रवासाचा आनंद घ्या. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.